अहो, दिल्लीत आवाज वाढवा लागतो, बोलावं लागते, मुद्दे मांडावे लागते. कुणाला का खासदार व्हायचंय तेच मला कळलं. 10 वर्ष खासदार झालाय, 10 वर्षात एक शब्द दिल्लीत बोललं नाही. फक्त झालेल्या कामाला पुढे येऊन नारळ फोडायचं, स्वतःची हत्तीवरनं मिरवणूक काढून साखर वाटून घ्यायची, ह्याच्या पलीकडे ह्यांनी काय केलं? काय एवढं मनावर घेतलंय विशाल पाटला थांबवायचं मला कळलेलंच नाही. जनतेला कळलंय, मला आता बोलता येईल. रोज बोलणार, ताकदीनं बोलणार, हिमतीनं बोलणार, कारण मी कुणाच्या मिंद्यात नाही. शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे एवढं मोठं नुकसान झालं, अजून अवकाळी पावसाचं नुकसान झालेल्याचे विम्याचे पैसे सुद्धा शेतकऱ्याला मिळाले. देशाचं संरक्षण करणाऱ्या निघालेल्या पोरांची थट्टा आणि चेष्टा आणि मस्करी करताय, म्हणताय वॉचमॅन करतो. पुढचे 5 वर्ष महत्वाचे आहेत. 10 वर्ष आपण मागे गेलेलो आहे, अजून 5 वर्ष मागे गेलो तर पुन्हा आपलं काय खरं नाही. गेल्या मी सगळेजण एकत्र दिल्लीत गेलो, मुंबईत गेलो, 1.5-2 महिने नेत्यांच्या दारात फेऱ्या मारून मारून वैताग आला, कंटाळा आला. जनता इथं रोज फोनवर फोन, अहो काय झालं, काय झालं, मिळालं का तिकीट, नाही मिळालं तर उभा राहायचं. मी म्हणतो अहो अजून लय लांब आहे, थांबा, मिळेल मिळेल मिळेल. तिकीट काय जाहीर होईना, लोकांचे फोन काय थांबना. लोक म्हणायला लागले 1.5-2 महिने लांब राहिला, आता कधी येणार तुम्ही, कधी लोकांना भेटणार. परत आलो, तिकीट झालं नाही, मी फोनच बंद करून टाकला, एवढे फोन यायला लागले. पण आता लोक नाराज असतील, 1.5 महिने 2 महिने हा पोरगा इथं नव्हताच. फोन बंद केला, निवांत बसलो. बायको आली, बायको म्हणली ह्या वेळेला तुम्ही उभारलंच पाहिजे. म्हणलं तुला काय कळते आता, कधी राजकारणात आलीस तू? तर बायको म्हणली नाही हो, तुम्ही फोन बंद केला, माझा वाजायला चालू झाला, चालू करा जरा, कळेल तुम्हाला काय चालू. फोन चालू केल्या केल्या मेसेजेस मेसेज मेसेजेस मेसेज, बंड बंड बंड. प्रत्येक जण म्हणते लढायचं, माघार घ्यायची नाही, भरायचं भरायचं. मलाही कळलं. 35 वर्ष झाली vasantdada जाऊन, 35 वर्ष झाले. 1989 साली माझ्या बायकोचा जन्म बी झाला नव्हता. तुम्ही एवढे तरुण पोरं इथं बसलाय, तुमचा पण जन्म झाला नव्हता. 35 वर्षापूर्वी vasantdadaंचं निधन झालं. आज 35 वर्षानंतर त्यांच्या नातवासाठी एवढा तुम्ही प्रेम दाखवताय, हे बघून माझं मन ही भरावून गेलं.
किती प्रेम तुम्ही आमच्या घरावर केलंय. या प्रेमात तर कसं उतराई व्हायचं? अर्ज भरायचं ठरलं, अर्ज भरायला मी गेलो, एवढ्या संख्येनं तुम्ही लोक आला. भाड्यानं माणसं आणायला लागली नाही, प्रेमानं आली, उचलून घेतली, मिठ्या मारल्या, माझ्यावर हसले, रडले. सगळी लोक जणू का आपण एका घरातले, एका कुटुंबातले, तसं तुम्ही मला मिठी मारून त्या स्टेजवर उचलून नेलं, माझा अर्ज भरला. एवढा मी भावनिक झालेलो की एवढं प्रेम तुम्ही दिलं. त्यानंतर फोनवर फोन, अर्ज मागे घ्यावं लागते, राज्यसभा देतो, विधान परिषद देतो, मंत्री करतो, तेवढं थांब. मी स्वार्थासाठी जर लढत असतो तर मी ती पद स्वीकारलं असत. मी जर माघार घेतली असती मला खासदारकी मिळाली असती. पण vasantdadaचा वारसा, vasantdadaने आजपर्यंत कमवलेली माणसं, vasantdadaने निष्ठेनं काम केलेलं, लोकांची केलेली प्रामाणिकपणा, ही जनतेशी बेईमानी करून हे सगळं मी घालवलेलं असतं, याची जाणीव मला. मग माझ्या नशिबात असो नसो, मी म्हणलो काय असेल ते नशिबात, नाही खासदार व्हायचं नशिबात असेल तर राहू दे, आणि नशिबात खासदारच व्हायचं असलं तर राज्यसभा मागच्या दारात न जाता लोकसभेला जनतेच्या ताकदीनं दार फोडून आत प्रवेश करू शकतो. निकाल काही लागो, मी सांगतो बंधूंनो, निकाल काही लागो, तुम्ही एवढं मला प्रेम दिलेलं आहे की तुमच्या मनातला खासदार तुम्ही मला आधीच बनवलेला आहे. आणि म्हणून तुमचा मनातला खासदार म्हणून, तुमच्या हक्काचा माणूस म्हणून, तुम्हाला आवडेल असा माणूस म्हणून मी माझं पूर्ण आयुष्य तुमच्यासाठी वापरणार आहे. तुम्ही बोलवाल तर येणार, तुमच्या सुखात येणार, तुमच्या दुःखात येणार, तुम्ही जिथं जे सांगाल ते करणार. vasantdadaवर एवढी तुम्ही जनता प्रेम करता, ते जर प्रेम मला फक्त vasantdadaचा नातू ह्या नात्यानं मिळत असेल तर vasantdadaच्या पावलावर पाऊल ठेवून काम मला करावं लागणार, ह्याची मला जाणीव आहे. मी तुमच्याशी बेईमानी करणार नाही. या निवडणुकीत उभे हा माझा विजय नाही, हा विजय जो होणार हा तुमच्या सगळ्यांचा विजय. तुम्ही निर्णय घेतला मला उभं करायचं, मी उभं राहिलेलो आहे. खासदार मी नाही, खासदार तुम्ही प्रत्येक जण होणार असं मी तुम्हाला वागणूक देणार.
तुम्हीच खासदार आहेत, तुम्हीच जे म्हणाल ते होणार. अहो दिल्लीत आवाज वाढवा लागतो, बोलावं लागते, मुद्दे मांडावे लागते. कुणाला का खासदार व्हायचंय तेच मला कळत.
इंग्लिश नको का?
10 वर्ष खासदार झालाय, 10 वर्षात एक शब्द दिल्लीत बोललं नाही, एक शब्द नाही. या पाण्याच्या प्रश्नासाठी काहीच मुद्दे मांडले नाहीत. फक्त झालेल्या कामाला पुढे येऊन नारळ फोडायचं, स्वतःची हत्तीवरनं मिरवणूक काढून साखर वाटून घ्यायची, ह्याच्या पलीकडे ह्यांनी काय केलं? अहो खासदार आहे तुम्ही, केंद्रातनं काय निधी आणला? मी साधा उमेदवार होतोय तोवर भारतात निवडणूक लागली आहे का फक्त सांगलीत लागले असं रोज टीव्हीवर सांगली सांगलीत चालू. सांगलीचं काय, सांगलीचं काय? संजय राऊत साहेब परवा शिर्डीला गेलेले, बाबासाहेब शिर्डीला गेलेले संजय राऊत साहेब शिर्डीला. दुधाळ साहेब शिवसेनेची सीट उभी राहिले, शिवसेनेची. शिर्डीला गेले, साईबाबांचं दर्शन घेतलं, बाहेर आले, म्हटले साईबाबांचा आशीर्वाद घेतलेला आहे. त्यानंतर बोलले पाहिजेत की नाही, आमचा उमेदवार आहे, आमच्या उमेदवार निवडून द्या, बोललं पाहिजे, स्वाभाविक आहे. शिर्डीत आहे तो मतदारसंघ. बाहेर आले बोलले विशाल पाटलाची काँग्रेस पक्षातनं हकालपट्टी झाली. तिथं मी सांगलीच. काय ह्या पोराने त्याचं केलंय कुणास, काय एवढं मनावर घेतलंय विशाल पाटला थांबवायचं मला कळलेलंच नाही. जनतेला कळलंय, मला आता बोलता येईल. प्रत्येक वेळेला विशाल पाटील, विशाल पाटील, विशाल, फक्त उमेदवार म्हणून विशाल पाटील आज उभा आहे तर टीव्हीवर फक्त विशाल पाटीलच दिसतोय, बाकी लोकसभा मतदारसंघ बारामतीत घरात भांडणं चालले, डोकी फोडायला एकामेकाचं, ते टीव्हीवर दाखवणार, पण विशाल पाटील रोज टीव्हीवर Sangli Loksabha आहेच. मी तुम्हाला शब्द देतो, तुमच्या ह्या प्रेमामुळे मी जेव्हा खासदार होईन आणि मी दिल्लीत जेव्हा बोलायला चालू करीन, त्यामुळे दिल्लीच्या लोकसभेत 543 नाही, फक्त एकटा विशाल पाटीलच खासदार आहे एवढा रोज टीव्हीवर आवाज निघणार. रोज तुमच्या जत तालुक्यातले विषय, डफळापुरातले विषय, आसपासच्या सगळ्या गावातले विषय दिल्लीत गाजणार. रोज बोलणार, ताकदीनं बोलणार, हिमतीनं बोलणार, कारण मी कुणाच्या मिंद्यात नाही, माझं कुणाला देणं लागत नाही. माझी जबाबदारी फक्त माझ्यावर प्रेम करणाऱ्या vasantdada घरावर प्रेम करणाऱ्या या जनतेशी आहे. मला पैसे लागत नाही, तुमचं तुम्ही येताय, तुमचं तुम्ही मला उचलताय, तुमचं तुम्ही सगळं करताय. आज उमेदवार पाकिट वाटत फिरायलाय, मी फिरालोय पाकिट गोळा करत.
मला भरभरून जाईल तिथं लोकच पैसे द्यायला लागले. ही माझी अवस्था. एवढं लोकांनी प्रेम दिलं तर मी फक्त जनतेचा सेवक म्हणून राबणार, या भाजपच्या सरकारला दाखवून देणार. काय शेतकऱ्यांची तुम्ही अवस्था केली हो, काय अवस्था झाली शेतकऱ्याची. खतावर लावताय जीएसटी, त्यात गेले 10-15 हजार रुपये. औषधावर लावताय जीएसटी, त्यात गेले 10-15 हजार रुपये. पेट्रोल डिझेल भरायचं, गाडी काढायची, टू व्हीलर म्हणतात डोक्याला ताप येतो. काय पंपावर जाऊन 100 गेले, कधी तिथून जाऊन आलोस 100 रुपये कधी उडले कळत नाही. एवढे जीएसटी गोळा केले आणि पुन्हा 500 रुपये महिना सन्मान. कुठली योजना काढली हो पंतप्रधान मोदी योजना? काय 500 रुपये महिना, 4 महिन्यात 2000 रुपये देतात. आपल्याच केसा कापून आपल्याला त्यातले 10% पैसे द्यायचे आणि म्हणायचं दिले की हो, दिले की हो.
4 वर्षाचा विमा.
अहो एवढ्या नुकसान झालं अवकाळी पावसाचं, शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे एवढं मोठं नुकसान झालं. अजून अवकाळी पावसाचं नुकसान झालेल्याचे विम्याचे पैसे सुद्धा शेतकऱ्याला मिळाले. काय करायचं या शेतकऱ्यांनी? भाव मिळत नाही. तुम्हाला साखरेचे दर पाडायचे, उसाला दर मिळू द्यायचं नाही, कारण तुम्हाला कुठला तरी व्यापारी मोठा करायचा, अडाणी अंबानी मोठे करायचे, त्यांना तुम्हाला शेतकऱ्याच्या जमिनी अडाणी अंबानीच्या घशात घालायच्या. शेतकऱ्याला स्वतःच्या जमिनीत, स्वतःच्या मालकीच्या जमिनीत मजूर म्हणून तुम्हाला काम करा लावायचं आहे. असल्या भाजप सरकार एवढं अत्याचार करत असताना हे खासदार गप्प का बसतात? आज तरुण पोरांना नोकऱ्या पाहिजे, स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करतात. काय मदत केली खासदारांनी या पोरांना स्पर्धा परीक्षेसाठी? काय सेंटर काढलं का? त्या ठिकाणी पोरांची सोय केली का? परीक्षेसाठी पोरं अभ्यास करतात, परीक्षा आली तर शासन निकषच बदलून टाकते, वयाची अटच बदलून टाकते. 4-4 वर्ष राबणाऱ्या पोराला त्या परीक्षेलाच बसता येत. आणि ज्या परीक्षा घेतात त्यात एवढे घोटाळे करतात की गरीबाच्या पोराला तिथं नोकरीच मिळत. चला फौजात जाऊया, काय व्हायचं व्हायचे, देशप्रेमापोटी जीव गेला तर चालेल म्हणून पोरं सकाळी पहाटे 4 वाजता उठून पळतात, शरीर चांगलं करतात, परीक्षेचा अभ्यास करतात, कधीतरी मी देशाची सेवा करीन, नशीब चांगलं असतं, हिमतीवर मी जगीन, पुन्हा परत आलो तर निदान 1-2 पिढ्या माझ्या त्या फौजाच्या पेन्शनवर जगतील, ह्या आशेनं लोक परिश्रम करतात. आणि ह्यांनी काढली अग्निवीर, 4 वर्षात जाऊन घरी बस, मेलास तर काहीतरी बघू तुझं. मग दंगा झाला. पोरं म्हणली अहो आम्ही 4-4 वर्ष घालवली त्या परीक्षेत बसून फौजी फौजी व्हायचं म्हणून, तुम्ही म्हणता 4 वर्षाचीच नोकरी मिळणार, मग घरी जायचं पुढे काय? तर भाजप सरकार म्हणते पुढे तुम्हाला वॉचमॅनच्या नोकऱ्या चांगल्या मिळतील.
देशाचं संरक्षण करणाऱ्या निघालेल्या पोरांची थट्टा आणि चेष्टा आणि मस्करी करताय, म्हणताय वॉचमॅन करतो. देशाचं संरक्षण करणारा तुम्ही म्हणताय तुला दुकानात वॉचमॅन म्हणून चौकीदार म्हणून तुला ठेवतो. ही अवस्था तरुणाची आहे. आरक्षणाची अडचण तरुणाची आहे. धनगर समाजाला फसवणूक केली म्हटले पहिल्या यादीत पहिला आल्या यायला पहिला GR असेल तो धनगर समाजाच्या आरक्षणाचा असेल. 2014ला सांगितलं. मूळ आरक्षण अजून या धनगर समाजाने आठवा, मूळ आरक्षण जे ओबीसी मध्ये धनगर समाजाला मिळालं, जे ओबीसी पहिला मिळालं, NT मध्ये मिळालं, ते राजीव गांधींना दिलं. प्रकाश बापूंनी राजीव गांधींना सांगली जिल्ह्यात बोलवलं, शेंडगे बापू सोबत होते, गोंगळं त्यांच्या खांद्यावर घालून सत्कार या सांगली जिल्ह्यात राजीव गांधींचा केला होता. त्यानंतर धनगर आरक्षण मिळालं. आज त्या समाजाची अपेक्षा मला ST मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. मिळायसाठी काही लोकांचा पाठिंबा, मराठा समाजाचा पाठिंबा दिला, त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केले, फसवणूक केली. 19ला त्यांना कळलं हा समाज आता आपल्याला मतदान टाकत नाही, मुद्दामून माणूस उभा केला मत खाण्यासाठी, विशाल पाटलाला पाडण्यासाठी. आज मराठा आरक्षणाचा मुद्दा मोठा आहे. काय चाललंय तरुणांचं? मराठा तरुणांना शिक्षणात अडचण होते, ऍडमिशन मिळत नाही, मराठा तरुणांना नोकऱ्या मिळत नाही. मी म्हणत नाही मला आरक्षण मिळावं, मला मी जन्मच vasantdadaच्या घरात घाला, मला गरज नाही, पण गरीब पोरं, गरीब कुटुंबात जन्मलेल्या पोरांना आरक्षण मिळालं पाहिजे असं सगळ्यांची मागणी. त्यासाठी झगडतोय, सगळ्यांनी साथ दिली, कोणी विरोध केला नाही. पण कोण बोललं का? खासदारचं कोण तोंड दाबलेलं? काय दिल्लीत जाऊन बोलायचं? दिल्लीला पण कळू दे की काय प्रश्न आहे जनतेचे, ह्याला कोण थांबवलेलं बोलायचं, हा त्याविषयी बोलत नाही. आज तुमचा अपक्ष आमदारमुळे माझ्यावर बंधन नाही, मी धाडसाने बोलणार, त्या दिल्लीवाल्यांना सांगणार तुम्ही कोण ठरवणार, जनता ठरवणार. एक विजन आहे सांगलीसाठी. या ठिकाणी तुमच्या शेजारी ड्रायपोर्ट आणायचा शब्द दिला, मोठ्या मोठ्या वल्गना केला, ड्रायपोर्ट साधं शेजारी आपल्या आणता आलं नसतं. हजारभर पोरं नोकरीला लागली असती, कामाला लागली असती. तुम्ही काय केलं हो खासदार? सगळं वर्ष 5 वर्ष फक्त स्वतःच्या प्रॉपर्ट्या वाढवण्यात ह्यांनी घालवले. पुढचे 5 वर्ष महत्वाचे आहेत. 10 वर्ष आपण मागे गेलेलो आहे, अजून 5 वर्ष मागे गेलो तर पुन्हा आपलं काय खरं नाही. 5 वर्ष महत्वाचे आणि हे 5 वर्ष तुमच्यासाठी राबणार. ह्या तालुक्यात एक मोठा उद्योग आणलाच पाहिजे, तो मी आणणारच.
तुमच्या अपेक्षांना खरी ठरणारा खासदार. मला जाणीव आहे की तुम्ही मला तुमच्या अपेक्षांचा एक प्रतिनिधी म्हणून तिथं समजता. तुमच्या मनात ज्या इच्छा आहे ते पूर्ण करणारा, लढणारा तुमच्यासाठी माणूस म्हणून माझ्याकडे पाहताय. त्या सर्व गोष्टींसाठी मी तुमच्यासाठी निष्ठेनं काम करणार. या जत तालुक्याचा चेहरामोहरा बदलणार, या सांगलीचा चेहरामोहरा बदलणार. एक आदर्श खासदार कसा खासदार असावा हे तुम्ही 10 लोकांना सांगत फिरावं की खासदार असावा तो विशाल पाटील आमचा सांगलीचा खासदारासारखा असावं, असं तुम्ही बोलून दाखवाल, असं काम करून दाखवण्याची माझी इच्छा आहे. येणाऱ्या निवडणुकीत लिफाफा चिन्ह मिळालं, कसं मिळालं, काय मिळालं, आता महादेव पाटील साहेबांनी तुम्हाला सांगितलं. जाणून बुजून नाव खाली घेण्याचा प्रयत्न केला, खाली घेत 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 17 नंबरला नाव आलं. मी बी म्हटलो आता काय चाललंय हे, कसं लोकांनी माझं नाव हुडकायचं, कसं मतदान करायचं. चोर माझं नाव खाली नेत होते, तोवर देवाने व्यवस्था केली. एका मशीनवर 16च नाव बसली आणि दुसऱ्या मशीनवर वरती एक नंबरला, पहिल्या नंबरला माझं नाव आलं. चोर खाली खेचतात, देव म्हणतोय वर चल, वर बर, तुझी वेळ आली आहे, जनतेची वेळ आली आहे. 2024 जनता ठरवणार आहे, दिल्ली नाही. दिल्लीला संदेश पाठवायचा आहे, निरोप द्यायचा आहे, लिफाफ्यात टाकून लिफाफ्यात निरोप द्यायचा आहे, तुम्ही तिथं बसा. सांगलीचा खासदार दिल्ली ठरणार नाही, सांगलीचा खासदार मुंबईत बसून ठरणार नाही, सांगलीचा खासदार सांगलीत ठरणार, जतेत ठरणार, डफळापुरात ठरणार. आम्ही ठरवणार सांगलीचा खासदार कोण आहे. तुम्ही ज्याला आणू शकता त्याला पाडू शकता, ही शक्ती तुमच्यात आहे. उद्या तुमचं काम केलं नाही तर मला सुद्धा पाडण्याची शक्ती तुमच्यात आहे. त्याची जाणीव ठेवून मी 5 वर्ष काम करणार, ही मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो. कोण मी पुढे येत नाही, कोणी येऊ दे पुढं, मी भेट नाही. तुमच्या सगळ्यांची शक्ती आणि प्रेम माझ्या पाठीशी राहिलं. काय झालं, कसले दंडुकशाही करू दे, कसलाही बंदूक कमरेला लावून फिरू दे, असले धंदेच आम्ही केले नाही कुणाला घाबरायचे. जनतेसाठी काम करणार, जनतेसाठी लढणार, हे आश्वासन मी तुम्हाला या ठिकाणी देतो. येत्या 7 तारखेला माझ्या लिफाफा ह्या चिन्हापुढे त्यांनी सांगितलं डावीकडचं मशीन अशुभ आहे. सांगतात आई घरात उजवा पाय पैर ठेव, उजव्या हातात पुढे कर, उजवा हात पुढे करायचा आणि वाकडा करायचा नाही, सरळ करायचं. 5 नावं असणार, पहिलं नाव आपलं, लिफाफा फोटो असेल, जरा चेहरा काळा निळा दिसेल, आता काय कळेल न कळेल माहित नाही. लिफाफा असेल, लिफाफाच्या पुढचं बटन दाबायचं आणि तुम्हाला एक चांगला सेवक बनवण्याची संधी मला द्यावी ही विनंती करतो. आपली सगळ्यांची रजा घेतो ना.